नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून घ्यावा आणि निघते वेळी पण मोबाईल करावा, कारण माझे दौरे अधिक असतात. रावेरमध्ये आल्यावर सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि दुसरं ज्वेलर्सचं शोरूम आहे विक्रम बोरकर ज्वेलर्स, यांच्या शोरूमच्या आतमध्ये आपण जायचं आणि आम्हाला बोरकर गुरुजींना भेटायचं असं सांगायचं, ती माणसं माझ्याकडे आपणाला घेऊन येतील. तसं माझं कार्यालय लक्ष्मीनारायण मंदिराच्या मागची बाजूला आहे. प्रथम येताना आपल्याला महालक्ष्मीनारायण मंदिर लागेल, ते नाही, लक्ष्मीनारायण मंदिराच्या मागची बाजू. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. व्हॉट्सॲप मोबाईलद्वारा पण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आमच्या संस्थेमार्फत आम्ही दोन यंत्रसिद्धी मोफत देतो. सर्व कार्य सिद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र. आपली श्रद्धा असेल तरच ती मागवावी आणि ती काच फ्रेम आपल्याला करावी लागणार आहे. कुठल्याही दिशेला आपल्याला ती लावावी लागतील. अभिषेक किंवा इतर मंत्रित करण्याची, प्राणप्रतिष्ठा करण्याची काहीही गरज नाही, कारण कारण आम्ही मुळातच तुम्हाला अभिमंत्रित करून ती देत आहोत. पाच बाय अकराचं पाकिट पाठवायचं आहे. अनेक जण मोठं पाकिट पाठवत आहे, ते पाठवू नये, ते पोस्टाच्या पेटीत जात नाही. पाच इंच बाय अकरा इंच पाकिट, निळ्या रंगाचं, हिरव्या रंगाचं, बाजारात मधून कापड असलेलं पाकिट मिळते, ते घ्यायचं. त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा, वीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावायची आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात पाच बाय अकराच्याच पाकिटात ते घालायचं. त्याच्यावर माझा पत्ता मी आता सांगितला आहे तो लिहायचा आणि स्पीड पोस्टाने पाठवायचं. त्याच्यासोबत एक पत्र, लेटर द्यायचं की आम्हाला यंत्रसिद्धी हवी आहे. मला अनेक कारणासाठी अनेक यंत्र विषयावर पत्र येतात, पाकिटं येतात, त्यामुळे तुमचा प्रश्नपत्र काय आहे हे समजा समजायला हवं म्हणून पत्र आवश्यक आहे. याच्याविषयी आम्ही कुठलीही दक्षिणा घेत नाही.
कुठलेही मूल्य आम्ही आकारत नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ही आमच्या संस्थामार्फत आम्ही विनामूल्य देत असे. ही सर्वांना दिसेल अशी लावायची, काच फ्रेमच करावी लागेल. एक इकडे दुसऱ्या दिशेला दुसरं लावलं तरी चालेल, सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. अंधारामध्ये किंवा देवघरामध्ये ही यंत्र नाही, कारण ही यंत्र सिद्धी सर्वांना चालणारी आहे आणि ग्रहाधीन आहे. आजचा विषयाचा कार्याला का प्रारंभ करण्यापूर्वी आपण नवरात्राचा हाच भाग घेणार आहोत, नवरात्राचाच विषय घेणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. नवरात्र म्हणजे नऊ दिवस असं नव्हे, नऊ तिथी म्हणजे नवरात्र. काही वेळा तिथीचा क्षय येतो, त्यामुळे आठ दिवस किंवा सात दिवसाची नवरात्र होऊ शकते. तिथीचा क्षय होणं म्हणजे एका दिवसात दोन तिथी येणं. आजचा विषय आपण जरा वेगळा घेणार आहोत. याविषयी फार थोड्यांना माहिती आहे. तो नवीन विषय हाताळण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. देवीस्थानात कवडीचे महत्त्व. कवडी म्हटली की किंमत शून्य. आपण सहज म्हणतो म्हणतो आणि म्हणत असतो की काय तो कवडीमोल माणूस आहे, म्हणजे बिनकामाचा माणूस आहे. कवडीमोल भावात माल विकला गेला म्हणजे शून्य विकात, बेकिमतीचा. त्याला कवडीची किंमत नाही म्हणजे मूल्य नाही. या सर्वांचा अर्थ असा होता की किंमत नसलेली, मूल्यवान नसलेली, अत्यंत अल्प किंमत आहे किंवा नाही अशी, किंवा किंमतच नसली अशा ह्या कवडीचा अर्थ आपण समजून घेत असतो. पण तशी कल्पना करून घेणं हे वेडगळपणाचं आहे. परंतु ही कवडी आपणास शून्य किमतीची वाटत असली तरी माहूरगडची रेणुका देवी घ्या, तुळजापूरची भवानी माता घ्या, नाशिकची वणीची देवी घ्या, कोल्हापूरची महालक्ष्मी घ्या, दक्षिण भारतातील यल्लमा घ्या, सप्तशृंगी माता घ्या, मातंगी देवी घ्या, मरियाई देवी घ्या, अशा अनेक देवी पूजनात, अर्चनात, आरतीत, नामस्मरणात, त्यांचे पेहरावात कवडीचे स्थान हे फार मूल्यवान असे आहे. सोने चांदी हिरे माणकेपेक्षा कवडी ही अधिक मूल्यवान आहे आणि ती देवींना अधिक प्रिय आहे. कवडीशिवाय देवी नाही आणि देवीशिवाय कवडी नाही हे आपण सर्वांनी जाणून घ्या. कवडीचे महत्त्व जसे देवींना आहे तसे देवीच्या जोगतींना देवीचे कवडीचे महत्त्व जास्त आहे. देवीचे गोंधळांना, देवीप्रमाणे भक्त, देवीचे सेवेकरी, देवीचे पुजारीगण, इतर सर्वांनाच कवडीचे मोल अत्यंत अनमोल असे आहे. कवडीशिवाय देवी नाही आणि देवीशिवाय कवडी नाही असे अनमोल नाते कवडी देवी संबंधित आहे.
सोन्याचे दागिने, सोन्याचा मुकुट, हिरे माणकाचा साज या सर्वापेक्षा कडवी कवड कवडीचा साज सर्व देवींना अधिक पसंत आहे. म्हणूनच देवीचे खरे जे भक्त आहेत त्यांचे सर्व पोशाखात अंगभर अंगभर कवडीच कवडी आपल्याला दिसून येतात. गोंधळ घालण्याचा कार्यक्रम हा नवरात्र उत्सवाचा प्रमुख भाग असतो. गोंधळ म्हणजे देवीची स्तुती करणे, देवीचा गौरव करणे, देवीची आरती ओवाळणे. गोंधळ ज्या वेळेला सुरू होत असतो त्यावेळेला भक्तगण आपले भान विसरून जातात. गोंधळ कार्यक्रमात सर्व दुःख हरण होते, आपल्या समस्याचं हरण होते. आपणास कितीही मोठी आरोग्य समस्या असो, ज्या औषधाने बरे होत नाही त्या एका गोंधळीच्या कार्यक्रमात आपल्याला मोठा दिलासा मिळतो. आपल्याला डायबिटीस आहे, आपल्याला हृदयाचे विकार आहे, आपल्याला लो बी पी आहे, आपण गोंधळाचा कार्यक्रम ऐकून घ्या आणि नंतर पुन्हा परीक्षण करा, काय रिझल्ट होतो तो मला कळवा. निश्चितचपणे आपली समस्या, आपलं आरोग्य सुधारण्याच्या दिशेने दिसेल. आपण जर सतत नऊ दिवस गोंधळाचा कार्यक्रम ऐकला तर निश्चितपणे आपणास आरोग्य संपन्न असे जीवन आयुष्य लाभणार आहे. असेच गोंधळाचे कार्यक्रम प्रत्येक नवरात्रात उत् उत्सव समितीने करायला हवे. यामुळे मानवी जीवनात तर सु सुख निर्माण होईल, परंतु आपली भारतीय संस्कृती पण टिकून राहील. पुढील पुढील पिढीला पण गोंधळाचा वारसा मिळेल आणि गोंधळ हा काय असतो हे त्यांना समजून येईल. गोंधळी वर्गाचा सर्व पोशाख हा कवडीने सजवलेला असतो, परंतु त्यांचे संपूर्ण गळ्यात कवड्यांच्याच माळा असतात हे लक्षात घ्या. कवडी ही शंकराचे रूप सामावलेली आहे आहे आणि श कवडी ही सती पण आहे, कवडी ही पार्वती पण आहे. शंख हा शंकर आहे आणि कवडी ही पार्वती आहे. शंकास लिंगाचे रूप असते हे लक्षात घ्या आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघितलं तर माझं म्हणणं तुम्हाला पटेल. कवडी ही योनीच्या मुद्रेत असते हे पण आपण कवडीकडे बारीक लक्षपूर्वक घेतलं तर माझं म्हणणं तुम्हाला पटेल. शंख हा लिंगाच्या स्वरूपात आहे आणि कवडी ही योनीच्या मुद्रेत आहे. शिवशंकर म्हणजे शंख आणि कवडी म्हणजे पार्वती सती असा हा आद्य मायारूप पिता शिव आहेत. नव नवरंग पितांबर नेशनाला, बा बा बाळी कुंकवाचा टिळा, कवड्याची माळ शोभे कंठाला, कवडी रूप माता रूप, कवडी दर्शन मिळते सुख. कवडीची निर्मिती ही समुद्रात होत असते. शंकराची शंखाची निर्मिती पण समुद्रातच होत असते. जिथे प्रदूषण नाही असे अंदमान किनारी आपणास बेट द्वारकाच्या किनारी मद्रासजवळ आपणाला शंख आणि कवडी दिसून येतात. नर किडा हा कवडी निर्माण करतो आणि मादी किडा हा शंख निर्माण करतो हे लक्षात घ्या. औषधी उपयोगात शंख भस्म, कवडी भस्माचे फार महत्त्व आहे आयुर्वेदामध्ये. अजूनही आजही आपण जर गेले तर उंझा फार्मसी बघा, पनवेलची बघा, आणि धूप धूतपापेश्वरची म्हणा, वैद्यनाथची म्हणा, सांडूची म्हणा, या कंप ह्या कंपनीचे शंखभस्म, कवडी भस्म आपल्याला आजही मिळत असते. जापानी लोक, पाश्चिमात्य लोक संततीच्या समस्या सोडवण्यासाठी व हाडाच्या समस्या सोडवण्यासाठी, कॅल्शियमची क कमतरता असण्यासाठी, संधिवातासाठी, डोळ्याचं तेज वाढण्यासाठी, पुरुषार्थ वाढण्यासाठी, स्त्रीचं स्त्रीतत्व वाढण्यासाठी शंख आणि कवडीचा उपयोग आज घेत असतात. याचे पाणी आपल्याला रोज प्राशन करीत असतात जापानी लोक, इतर पाश्चिमात्य लोक. यामुळे स्त्रियांमधील योनिशुद्धता होत असते. अनियमित स्त्रियांची पाळी नियमित होते. संततीसाठी पूरक अंडी ह्यामुळे निर्माण स्त्रियांमध्ये निर्माण होत असतात. हे संतती निर्मितीसाठी आवश्यक आहे. पुरुषांमध्ये हार्मोन्स नसणे म्हणजे संतती निर्माण होत नाही. शंख पाण्यात टाकायचा आणि हे सकाळी टाकलेला शंख पाण्यात संध्याकाळी पाणी प्यायचं, संध्याकाळी शंख टाकला की सकाळी पाणी प्राशन घ्यायचं. असे नियमित पा पाणी प्राशन केल्यास पुरुषामधल्या हार्मोन्सची निर्मिती जी होते ती मोठ्या प्रमाणावर होते आणि कमतरता दूर होते. असे असताना पुरुषांनी शंख पाण्यात ठेवून नियमित पाणी प्यावे. हाडांची दुखणी, संधिवात, वजन कमी, नैराश्य, मानसिक कमजोरी, शरीर सौष्ठता मिळवण्यासाठी कुस कुस कुस्ती स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, रात्रंदिवस मेहनतीची कामे करायची आहे, अशा पुरुषांनी शंख पाण्यात ठेवून नियमित पाणी घ्यावे. महिलांनी मात्र कवडी पाण्यात टाकून ते पाणी प्यावे. दक्षिण भारतात आपण आजही बघितलं ते विवाहित स्त्रियांना अं अंदनामध्ये कवडे दिल्या जातात, पुरुषांना शंख प्रदान केले जातात. ओरिसामध्ये वरवधूला क कवडी शंख देण्याची परंपरा परंपरा आजही आहे. आसाममध्ये वराकडून कुंकवाची पेटी व वधूला दिली जाते, त्या कुंकवाच्या पेटीमध्ये कवड्या पण असतात. आपण याचा पुढचा भाग हा कवडी आणि शंख याची परीक्षा कशी करायची ते आपण बघणार आहोत. नव्याण्णव टक्के बाजारात नकली कवडी आणि नकली शंख आहेत. खरा शंख आणि खरी कवडी कशी ओळखावी या पुढच्या भागात मी आपणाला सांगेन. पुढील भाग भागात आपण हे सांगत असताना लक्ष्मी मोठ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये आपल्या जीवन आयुष्यात कसं कशी यावी, लक्ष्मी स्थिर राहावी घरामध्ये आणि घरामध्ये लक्ष्मी टिकावी, पगारवाढ व्हावा, व्यापाऱ्यांना उत्तम नफा मिळावा, इतर सर्वांनी लक्ष्मी संपन्न व्हावे, यासाठी आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओत मी याविषयी मार्गदर्शन करणारच आहे. आज माझा व्हिडिओचा विषय किंवा माझे व्हिडिओचे इतर मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर आपण इतरांना ते शेअर करा. त्यांना लाभ झाला की तुम्हाला पुण्याचा लाभ होईल आणि मला समाधान प्राप्त होईल. अधिकाधिक जणांनी माझा व्हिडिओ जो आहे तो शेअर करावा आणि आपल्याला माझ्या व्हिडिओच्या विषयामार्फत जर काही लाभ झाला असेल तर आपण मला अवश्य कळ कळवावं.
त्यामुळे आपलं संभाषण होईल आणि तुमची मतं काय आहे ती मला समजेल. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.